नमस्कार मंडळी, तर आता आलेली आहे संक्रांत आणि संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी. या दिवशी सर्वजण आवर्जून बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि भोगीची भाजी बनवत असतात. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला तीच रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण भाजीला घेतलेलं साहित्य बघू. इथे घेतले शेंगदाणे, हरभरा आहे ओला, डिंगरी आहे, गाजर आहे, पेरू आहे, वांगा आहे, वालाची शेंग, बिब्याचं फूल, बोरं आहेत, हुरडा आहे आणि तीळ. तर हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं वाटण करून घ्यायचं आहे भाजीसाठी. तरी ते काळ्या मसाल्यातील वाटण बनवायचं आहे. तरी ते खोबरं घेतलेलं आहे, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, मीठ आणि मिरच्या घेतलेल्या आहे. कांदा ऑलरेडी भाजून घेतलेला आहे. हे सगळं आपलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ पण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपलं आता भाजी शिजायला टाकायची आहे. इथं तेल टाकून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि त्यानंतर मसाले टाकून आपल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. ही भाजी तुम्ही करून बघा, खूप छान होते. या पद्धतीने एकदमच मस्त लागते. तर आता सगळी भाज्या आपल्याला यामध्ये टाकून मस्त व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला, भाजी शिजता आहे तोपर्यंत. इथे सुरुवातीला खोबरं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर सगळाच मसाला आपण पूर्ण वाटून घेतलेला आहे बारीक. चुलीवरचं जेवण अप्रतिम लागतं आणि त्यातच पाट्यावरचं वाटण पण एकदम छान. त्यानंतर आपण वाटण करून घेतलं एकदम बारीक, तर ते आता भाज्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान होते भोगीच्या दिवशी. या पद्धतीने बनवा, खूपच टेस्ट लागते. आणि नंतर मला कमेंट मग करून सांगा की कशी झाली होती ते, खूपच छान होते. आणि आपल्या चॅनलवरती नवीन अशाच व्हिडिओ रेसिपीज बघण्यासाठी नक्की चॅनलला आपला सबस्क्राईब करा. तर आपली भाजी मस्त उकळलेली आहे, तर आपण आता ताट वाढूया. तर भोगीची भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.